नंदूला आणि त्याच्या बहिणीला त्याची आई सोडून गेली होती. तो आजीकडे राहत होता. वर्गात नंदू येत असे. मुलांची चर्चा व्हायची, आम्ही रात्री अंड्याची पोळी खाल्ली. नंदू विचार करी, कशी असेल चव? आपल्याला तर अंडं बघायलाही मिळत नाही. एक दिवस त्याला सुपातून लिंबू, नारळ, काळी बाहुली, अंडी घेऊन जाताना एक व्यक्ती दिसली. त्याने त्याचा पाठलाग केला. अनोळखी माणसाने गावाबाहेर हे सर्व टाकून दिले. आजारी माणसांवरून उतरून टाकलेला तो उतारा होता. त्या माणसाला नंदूने जाऊ दिले. नंतर त्याने सर्व साहित्य घरी घेऊन आला. आजी घरात नव्हती. त्याने अंड्याची पोळी करून खाल्ली. नारळही फोडला, लिंबाचे सरबतही घेतले. त्याचे मन तृप्त झाले. नंतर त्याला अंड्याची चव लागली. तो अमावस्येची वाट पाहू लागला, चातकासारखी. लोकांची अशी समजूत असते की जे खातील त्यांना आजार होतील, भूतबाधा होईल. पण नंदूला कधी काही झाले नाही. उलट वर्गात तो जास्त हेल्दी होता. त्याला कुठेही भूत लागले नाही, संसर्ग, इन्फेक्शनही झाले नाही. मानवी जीवनात येणारे आजार हे विषाणू, दूषित पाणी, खराब अन्न पदार्थ, अस्वच्छता, ताणतणाव, चुकीची जीवनशैली यामुळे होतात. भूतबाधा अशुभ वस्तूंमुळे नाही, हे विज्ञानाने केव्हा तपासून सिद्ध केले आहे. परंतु अशा अंधश्रद्धा भीतीपोटीच पसरवल्या जातात. नंदूला याची काहीच माहिती नव्हती. त्याला फक्त अंडी खायला मिळणार याचा आनंद असे. अशा अनेक अंधश्रद्धा जन्म घेत आहेत. मुख्य म्हणजे यामध्ये पूर्वी लोकांना ज्ञान नव्हते, समाज अडाणी होता. पण आता जास्त सुशिक्षित लोक जास्त अंधश्रद्धेला खतपाणी घालतात. जितका जास्त पैसा तितकी जास्त मोठी अंधश्रद्धा. माणसाकडे पैसा आला पण तर्कशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ जीवनशैली मात्र आली नाही. समाजाची जागृती करणे म्हणजे तरी काय? कितीही शाळा कॉलेजमधून अंधश्रद्धा निर्मूलनाचे धडे गिरवले तरी मनातली जळमटं गेल्याशिवाय खरी स्वच्छता नाहीच. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.